जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी किशोरी प्रदीप होगे, माजी नगराध्यक्ष, जुन्नर. सर्वप्रथम मी दीपावलीच्या सर्व माझ्या जुन्नर शहरवासियांना हार्दिक शुभेच्छा देते. ही दिवाळी आपणा सर्वांना सुख समृद्धी, भरभराटीची आणि ऐश्वर्यपूर्ण जावो हीच शुभेच्छा देते. होऊ घातलेल्या जुन्नर नगरपालिका निवडणूकमध्ये नगराध्यक्षपद हे महिलांसाठी आरक्षित आहे. त्यासाठी मी या पदासाठी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. मी गेली 10 वर्ष जुन्नर नगरपालिकेत काम केलेले आहे आणि मला प्रशासकीय कामकाजाचा चांगला अनुभव आहे. त्यासाठी आपण सर्वजण, सर्व जुन्नर शहरवासीय मला नक्कीच पाठिंबा द्याल अशी मी या ठिकाणी विनंती करत आहे. जर आपण मला पुन्हा एकदा जुन्नर नगरपालिकेत काम करण्याची संधी दिली, नक्कीच आम्ही सर्वजण, आमची सर्व टीम जुन्नर नगरपालिकेचा सर्वांगीण विकास कसा होईल यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्नशील राहू. त्यासाठीच मला तुमचं सर्व जुन्नर शहरवासियांचा पाठिंबा आवश्यक आहे आणि तो तुम्ही द्याल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करते. पुन्हा एकदा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देते. तसेच शिवजन्मभूमीचे शिवभक्त आमदार माननीय शरददादा सोनवणे आणि शिवसेना परिवाराकडून मी पुन्हा एकदा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.